महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे नांदेडकडे जात असताना दिनांक आठ जुलै रोजी पूर्ण न्यायालयासमोर पूर्णा वकील संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला सर सर एक, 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 एक वकील संघ पूर्ण यांना माहिती मिळाली की जरांगी पाटील लाडकळ मार्गे पूर्णा मार्गे नांदेडला जाणार आहेत म्हणून आम्ही त्याच्या टीममधल्या त्यांच्याकडच्या कार्यकर्त्यांना संपर्क केला संपर्क करून जे ते आम्ही ठरवलं की घरांगी पाटलाचा पूर्ण वकील संघाच्या वतीनं सत्कार करायचा हार हार देऊन त्यांचा त्यावेळेस आम्हाला त्या टीमनी ज्या पद्धतीनं आम्हाला वेळ दिली होती त्या वेळेप्रमाणे ते बरोबर पूर्ण न्यायालयाच्या समोर जरांगी पाटलाची टीम आली जरांगी पाटील स्वतः गाडीमधून खाली उतरले खाली उतरून आमचा वकील संघाच्या वतीनं त्यांनी स्व हा त्यांचा सत्कार स्वीकारला आणि आम्हाला दोन शब्दामध्ये सां आम्हीच त्यांना सांगितलं की पूर्ण वकील संघ जे आहे ती पूर्ण वकील संघातील सर्व सन्माननीय सदस्य आपल्या पाठीशी आहेत आणि वकील संघामार्फत असंही त्यांना सांगण्यात आलं की बाबा ज्या काही आंदोलनामध्ये केसेस झाल्या त्या कुठली खिस्ती घेता आम्ही त्या पक्षकारांची बाजू आम्ही न्यायालयात मांडत असतो त्यामुळे आम्ही इथं कुठेही अडचण येऊ देणार नाही अशा शुभेच्छा त्यांना आम्ही दिल्या आणि भविष्यामध्ये जे आहे ते अशाच पद्धतीनं आपल्याला सहकार्य राहील अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन ते लगेच ते तिथून निघून गेले म्हणले की खूप तुमचे धन्यवाद अशा पद्धतीनं वकील मंडळीने माझा सत्कार केला आणि तुम्ही जे काही तुम्ही सांगितलं त्या पद्धतीवर तुमचं अभिनंदन आहे असं वकील संघातील सर्व सदस्यांचा त्यांनी ते मान सन्मान करून त्यांनी जे अभिनंदन केलं